नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठरा जानेवारी पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, कुठे धुके किंवा कशा प्रकारची थंडी आहे तेही पाहूयात. सर्वात प्रथम जर थंडीचं बोलायचं झालं तर दिवसाचे जे काही तापमान आहे ते उत्तर महाराष्ट्राकडे थोडंसं घसरलेलं आहे, तरीसुद्धा हे नेहमीच्या आसपास आहे. आणि दक्षिण मध्य महाराष्ट्राचे तापमान थोडंसं अधिक आहे, सोलापूर, लातूर, धाराशिवच्या आसपास किंवा सांगली, कोल्हापूर आणि नेहमीपेक्षा किंचित अधिक या ठिकाणी दिवसाचं तापमान पाहायला मिळतंय. यानंतर जर आपण पाहिलं की किमान तापमान आहे, मुख्यतः जे काय पहाटे पडणारी थंडी आहे तर मध्य महाराष्ट्राच्या आसपासच ही थंडी थोडीशी बऱ्यापैकी टिकून आहे. बारा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान आहे, दहा ते बारा काही ठिकाणी आहे. कोकणाच्या किनारपट्टीचे किंवा उत्तर कोकणाचे भाग आहेत या ठिकाणी सुद्धा थोडीशी थंडी टिकून आहे. बाकी मराठवाडा आणि विदर्भाच्या भागांमध्ये तापमानात थोडीशी वाढ झाली. आपण सरासरीच्या तुलनेचा नकाशा जर पाहिला हा दुसरा या ठिकाणी आपल्याला पिवळा आणि लाल रंग दिसतोय, म्हणजे नेहमीपेक्षा या ठिकाणी तापमान थोडंसं जास्त आहे, थंडी कमी आहे. आणि सध्या जर आपण पाहिलं की उत्तरेकडे धुके आहे, तिकडे पूर्व भारतात साधारणतः पश्चिम बंगालच्या आसपास पावसाचे ढग आहेत. आणि महाराष्ट्राला जर आपण पाहिलं की राज्याच्या आसपास विशेष असे पावसाचे ढग नाहीत. आजही राज्याच्या विदर्भ विभागाच्या आसपास ढग आहेत, पण हे ढग काय पाऊस देणारे ढग नाहीत. आणि जर उद्याचा हवामान अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा राज्यात कुठेही पावसाची शक्यता नाही. विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये थोडंसं ढगाळलेलं वातावरण तयार होईल, मात्र विशेष पावसाचा अंदाज नाही. तापमानाचं बोलायचं झालं तर इकडे नंदुरबार, नाशिक, नगरचा पश्चिम भाग, पुणे, साताऱ्याचे काही भाग आहेत या ठिकाणी तापमान साधारणतः बारा अंश सेल्सिअस, दहा ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त संभाजीनगरमध्ये सुद्धा बारा ते चौदा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाऊ शकतं, नगरमध्ये बारा ते चौदा जाऊ शकते. ठाणे, पालघरच्या पूर्वेकडील भागांमध्ये सुद्धा तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. बाकी किनारपट्टीला हेच तापमान काही ठिकाणी अठरा ते वीस अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे, काही ठिकाणी सोळा ते अठरा राहील. दक्षिणेकडे आला तर दक्षिणेकडे हेच तापमान अठरा ते वीस आणि अति किनारपट्टीचा भाग पाहिला तर वीस ते बावीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहील. कोल्हापूरची थंडी बोलायचं झालं तर कोल्हापूरमध्ये सुद्धा बारा ते चौदा, तर काही ठिकाणी चौदा म्हणजे चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहू शकते. मराठवाडा विभागामध्ये थंडी अजूनही म्हणावीशी नाही, साधारण चौदा ते सोळा आणि लातूरच्या लातूरनंतर पूर्वेकडे जर पाहिलं नांदेडला तर या ठिकाणी अठरा ते वीस, विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी तापमान साधारणतः अठरा ते वीस, काही ठिकाणी वीस ते बावीस अंश सेल्सिअस राहील. म्हणजे या ठिकाणी अजूनही थंडी नाही. अमरावतीकडे थोडीशी थंडी आहे, अति उत्तरेकडील भागी अमरावतीच्या ठिकाणी तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअस. बाकी बुलढाणा, अकोला, वाशिमसह पश्चिम विदर्भामध्ये तापमान साधारणतः सोळा ते अठरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहू शकते. आणि धुक्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा किंचितसं धुकं, आज सकाळचं जसं पाहायला मिळालं तसं उद्यासुद्धा थोडंसं धुकं राहील, आजच्यापेक्षा तीव्रता कमी असेल. पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीच्या भागांमध्ये किंवा इकडे कोकणाच्या काही भागांमध्ये हे धुकं पाहायला मिळेल. दिवसाचं तापमान पाहिलं तर दिवस अजूनही म्हणावा असा गरम झालेला नाही, पश्चिमेकडून वाहणाऱ्या वाऱ्यांचा प्रभाव आहे, त्यामुळे दिवसाच्या तापमानात विशेष वाढ जाणवत नाहीये. तरी जर आपण पाहिलं की तापमान साधारणतः आपल्याला घाटाच्या आसपास चोवीस ते सव्वीस अंश सेल्सिअस, कोकणात हेच तापमान सव्वीस ते अठ्ठावीस तर काही ठिकाणी अठ्ठावीस ते तीस, मराठवाडा विभागामध्ये हे तापमान साधारणतः अठ्ठावीस ते तीस अंश सेल्सिअस, विदर्भामध्ये सुद्धा अठ्ठावीस ते तीस, काही ठिकाणी उत्तरेकडे गेलं तर नागपूरच्या आसपास, भंडाऱ्याच्या आसपास चोवीस ते सव्वीस अंश सेल्सिअसच्या आसपास, पश्चिम विदर्भात सुद्धा साधारणतः सव्वीस ते अठ्ठावीस, काही ठिकाणी अठ्ठावीस ते तीस अंश सेल्सिअस, नाशिकसह मध्य महाराष्ट्राचे काही भाग आहेत, पुणे, सातारा, तर या ठिकाणी तापमान साधारणतः सव्वीस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. म्हणजे अजूनही उन्हाचा कडाका वाढला नाही. गेले दोन दिवस दोन चार दिवसापूर्वी जसं ऊन वाढलेलं, वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे या उन्हाचा जो काही जोर आहे तो थोडासा कमी झालेला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.